प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या सीझनमध्ये होत असतो, परंतु बिगर मोसमात आणि त्यात करून दमदार पावसाच्या हंगामात न बहरणारी फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. सुरंग या बहुचर्चित, महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना मार्च एप्रिलमध्ये बहर येत असतो. परंतु वेंगुर्ले तालुक्यात आवेरी गावातील यशवंत पालकर यांची सुरंगीची झाडं भर पावसात बहरल्यानं हा चर्चेचा विषय बनलाय. भर पावसात वेंगुर्ले वायंगणी लगतच्या आवेरी गावात सुरंग बहरल्याचा चमत्कार झालाय. या गावातील शेतकरी यशवंत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या राईत 5 ते 6 सुरंगीच्या झाडांना बहर आल्याचं आढळून आलं. झाडावरून गळून पडलेल्या व हातालगत असलेल्या फांद्यांवरील ही सुरंगीची फुले काढून त्याचे गजरे बनवून 50 रुपयाला एक या दराने सध्या हे कुटुंब वेंगुर्ले बाजारात सुरंगीची गजरे विकताना दिसत आहेत. स्वर्णिम कोकण या संस्थेचे संचालक व निसर्गप्रेमी सूर्यकांत गोलम यांनी ही बाब तरुण भारत संवादच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर वनस्पतीशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका धनश्री पाटील यांनीही सुरंगीच्या ऐन पावसाळ्यातील बहराबाबत आश्चर्य व्यक्त केलंय.